हर हर महादेव. सर्व भावी भक्तांना सप्रेम नमस्कार. प्रति पंढरपूर असलेल्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये आपल्या हरेश्वर मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे. या मंदिराच्या सर्व भावी भक्तांना एक ज्या गोष्टीची दरवर्षी आतुरतेने वाट आपण पाहत असतो ती वैकुंठ चौदस हा विषय. वैकुंठ या दिवशी हरी आणि हरेश्वराचं मिलन झालेलं आहे, शिवाचं आणि विष्णूचं मिलन झालेलं आहे. त्या दिवशी ती जी चौदस असते ती हरिहरेश्वर म्हणून सण आपण ती हरेश्वराला मंदिराला आपण वैकुंठ म्हणून आपण तिचा हे करतो. या दिवशी हरी आणि हरेश्वर मिलन झाले असल्यामुळे त्याचा मिलनाचा जो कार्यक्रम असतो रात्री आपण तो करतो आणि मंदिरावर आपण पूर्ण मंदिर आपण दिव्याची रोषणाई लावतो. दिव्याचा आपण पूर्ण मंदिराला आपण रोषणाई देऊन मंदिर सजवून काढतो. या कार्यक्रमाला ही पिढ्यानपिढ्या करत आलेला जो समाज आहे ही आपण दरवर्षी आपण करत असतो आणि पुढे आपण त्याला हे करत राहू. आज 14/11ला संध्याकाळी 7 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत आपला कार्यक्रम चालणार आहे. भाविक भक्तांनी येऊन सण आपल्या त्या नदीमध्ये आंघोळ करावी संगमाच्या, जी संघ आपली बहुळा नदी आणि डुब्बा नदी या संगम आहे. या संगमावर आख्यायिका अशी आहे, भाविक भक्तांचं एक श्रद्धा असताना आहे की ह्या संगम आंघोळ केल्यानंतर एक आध्यात्मिक ऊर्जा मिळते. आणि काहींची अशी संकल्पना आहे किंवा ह्या निमित्तानं आयोजन केल्यानंतर ज्यांना संतती होत नाही किंवा संततीला त्रास होतो त्या अशा लोकांना संततीची इच्छाही बऱ्यापैकी लोकांना पूर्ण झालेली आहेत. म्हणून अशा या त्रिवेणी संगमाचा लोकांनी एक चांगला हे घ्यावा, त्याचा आनंद घ्यावा. भजनी मंडळाचा कार्यक्रम मंदिरावर आहे, बाहेर लोकांची जेवणाची व्यवस्था केली आहे आणि ह्या सर्व याच्यातून लोकांनी भक्तीचा आनंद घेऊन आपले स्वतःची उन्नती साधण्याचा प्रयत्न करावा. मी आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि सहकार्य करावं.